प्रीतम ज्येष्ठ नागरिक आनंदशाळेत आपलं सहर्ष स्वागत. ही नियोजित वास्तू बांधकाम चाललेलं आहे आनंद शाळेचं. ही स्वागत कमान आहे. हे फूड कोर्ट आणि हॉटेलचं बांधकाम आहे. ही वंदे भारत एक्सप्रेस गाडी जात आहे. बघा कसं नयनरम्य दृश्य आहे. हे आनंद शाळेचं प्रवेशद्वार, इथं रेल्वे गेट आहे. हे बोर्ड आहे. हे फूड कोर्टचं बांधकाम. हे रस्ता आहे. हे भव्य असं फूड कोर्ट आणि प्युअर व्हेज हॉटेल नियोजित आहे. त्याचं कन्स्ट्रक्शन आता झालेलं आहे. हे का हे आनंदशाळा बिल्डिंगचं बांधकाम आहे, जे प्रगतीपथावर आहे. ही आनंद शाळेची बिल्डिंग आहे, जिथं शाळा भरणार आहे ज्येष्ठ नागरिकांची. समोरच गार्डन आहे. हे आनंद शाळेचं ओपन गार्डन आहे, जे रेडी आहे आपल्यासाठी. हे आनंद निवासचं भव्य बांधकाम आहे. इथं आनंद निवास तीनशे लोकांची सोय होणार आहे राहण्याची. हे इकडं अजून आपलं मंदिर होणार आहे इकडं. हे रेल्वे गेट आहे. रेल्वे गेटला सुद्धा एक एंट्रीला आपला बोर्ड आहे. हे आपलं आनंद शाळा दिसते पूर्ण रस्त्यावरनं. प्रवेश घ्या. प्रीतम ज्येष्ठ नागरिक आनंद शाळा. धन्यवाद.